अजिबात कडक न होता आणि अजिबातही मऊ न पडता एकदम खुसखुशीत अशी शेव आज आपण बनवत आहोत. आता सगळ्यात आधी आता आपल्याला शेव किती बनवायची त्या अंदाजामध्ये बेसन पीठ या ठिकाणी चाळून घेतलेलं आहे चाळणीने. आता हे बेसन पीठ चाळून का घ्यायचं, तर बेसन पीठ पॅकिंगचा आणि शेव बनवताना पॅकिंगचंच बेसन पीठ घेतलेलं आहे. आता या ठिकाणी मी हिरवा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 मोठ्या वाटी असं बेसन पीठ मी घेतलेलं आहे या ठिकाणी मोजून आणि ते चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता बेसन पिठात एकदम मऊ असं असतं आणि त्याचे थोडे असे गोळे बनले जातात, म्हणून हे बेसन पीठ चाळून घेतल्यामुळं थोडंसं आणखीनच हलकं होतं. त्यामुळे बेसन आणि साच्यामध्ये ज्यावेळेस आपण शेव काढतो त्यावेळेस शेव पटकन निघाल्या जाते, खाली पडल्या जाते, म्हणून हे बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. आता 2 मोठे वाट्या बेसन पिठासाठी मी 2 मोठे चमचे तेलाचं मोहन एकदम कडकडीत केलं आणि ते कडकडीत तेलाचं मोहन या पिठामध्ये टाकलं. आता लाल तिखट तिखट अंदाजानुसार टाकलेलं आहे आणि हळद, चवीनुसार मीठ. आता मी 2 वाट्या बेसन पिठासाठी या ठिकाणी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आता या ठिकाणी मीठ चवीनुसार टाकायचं आहे किंवा बेसन पिठाच्या अंदाजामध्ये हे मीठ टाकलेलं आहे. आता जे तेलाचं मोहन घेतलेलं आहे ना, ते सगळ्यात आधी आता ते तेलाचं मोहन एका ठिकाणी सगळ्या बेसन पिठाला या पद्धतीने हाताने या पद्धतीने चोळून घेतलेलं आहे आणि बेसन पिठाला सगळं हे तेलाचं मोहन लागल्या जाईल आणि ज्या गोळे गोळे होत्या तेही फुटल्या जाईल, म्हणून पाणी न घालता आधी सगळ्यात आधी हे तेलाचं जे मोहन आहे ते सगळं पिठाला लावून घेतलेलं आहे. आता एक वाटण केलेलं आहे, म्हणजे मसाला केलेला आहे शेवाचा, तो आपल्याला या ठिकाणी शेवेमध्ये घालायचा आहे. पण सगळ्यात आधी ही थोडीसं 5-1 मिनटं सगळं हे तेलाचं मोहन पिठाला छान असं हाताने दोन्ही हाताने चोळून चोळून घेतलेलं आहे आणि सगळ्या पिठाला हे तेलाचं मोहन लावून घेतलेलं आहे. आता बेसन पीठ ज्या चाळणीने चाळलं त्या चाळणीने मी हे जे वाटण केलेलं आहे त्यामध्ये मी 2 ते 3 कांड्या लसूण, 1 पोह्याचा चमचा एवढा भरून जिरे आणि तेवढाच ओवा घातलेला आहे आणि त्याचं पाणी घालून असं वाटून घेतलं आणि त्याच गाळणीने मी या पद्धतीने पाणी घालून घालून त्याचं पाणी काढलेलं आहे त्या मसाल्याचं. यामुळे काय होतं की आपलं पटकनही ते जे पाणी आहे या चाळणीने मोठ्या चाळणीने चाळल्यामुळं पटकन निघतं. असं पिळून घेतलं आणि हा बाकीचा जो चोथा आहे तो पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्याला वाटून घ्यायचा किंवा या चाळणीमधून चांगलं वाटेल असलं तर एकदाही गाळून घेतलं तर छान असं छान अशी आपली शेव बनल्या जाते. आता बेसन पिठामध्ये पाणी घालताना सगळ्यात आधी एकदम थोडं थोडं पाणी घालायचं आहे, कारण बेसन पीठ लगेच पातळ होतं आणि छान असं व्यवस्थित. आता मी बेसन पीठ जास्तही घट्ट अजिबातही म्हणजे आपण काही म्हणजे ज्याची त्याची वेगळी पद्धत असते पीठ मळण्याचीही. आता या पद्धतीने जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मी या पद्धतीने हे पीठ मळून घेतलेलं आहे. बेसन पीठ चिकट असल्यामुळे ते हाताला चिटकून बसतं, पण थोडा थोडा तेलाचा किंवा पाण्याचा हात घ्यायचा हाताला. आणि आता हे हाताचं सगळं बेसन पीठ आहे मी या पद्धतीने मळलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ताटाच्या एका कडाला मी सगळं बेसन पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये एकही गोळा झालेला नाही. आता हा शेवेचा साचा घेतलेला आहे. आता शेव आपल्याला जाड काढायची किंवा बारीक काढायची आवडीनुसार. आता या साच्यामध्ये मी जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही असं सेवेची चाळण घेतलेली आहे. आता या साच्यामध्ये हा पिठाचा जो गोळा आहे हाताला तेल किंवा पाणी लावून हा जो गोळा आहे तो थोडा थोडा या साच्यामध्ये टाकलेला आहे. आणि एकीकडं तेलही तापायला ठेवलं. आता शेवेला तळताना शेव तळायला अजिबातही जास्त वेळ लागत नाही आणि जास्त लालही होऊन द्यायची नाही आणि कच्चीही ठेवलेली नाही. या ठिकाणी आता तेल तापायला ठेवलं, मीडियम हीटमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. या पद्धतीने सगळा साच्यामध्ये आता सगळा साचा हा बेसन पिठाने म्हणजे शेवेच्या पिठाने फुल केलेला आहे. आणि तेल थोडं तापलं की नाही यामध्ये थोडासा बेसन पिठाचा गोळा घेतला आणि तो टाकून बघितला. आता तेल व्यवस्थित असं तापलेलं आहे. आता हा जो साचा आहे त्याचं या पद्धतीने तो पॅक केलेला आहे. आता साचे वेगवेगळे असतात. आता माझ्याकडं या पद्धतीचा साचा आहे आणि या पद्धतीने मी जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही अशी चकली घेतलेली आहे. आता या पद्धतीने गोल गोल अशी शेव टाकून घ्यायची आहे. आता आणि शेव काढताना म्हणजे शेव पाडताना एकाच ठिकाणी न पाडता मस्त अशी गोल गोल ही या पद्धतीने हळूहळू साचा एका हाताने मी दाबत आहे आणि एका हाताने गोल गोल असा हळूहळू फिरवीत आहे. हे बघा, मस्त अशी गोल आपली शेव झालेली आहे.
एकाच बाजूने जास्त वेळ शेव न तळता आणि जास्त लाल होऊ न देता ही शेव तळून घेतलेली आहे आणि कच्चीही ठेवायची नाही. थोडासा असा शेवेला खुसखुशीतपणा आला की शेव काढून घेतलेली आहे. हे बघा, एकदम मस्त अशी आपली शेव झालेली आहे. आता पहिला जो घाणा आहे तो एकदमच असा गोल येईल असा नाही. या पद्धतीने चिमट्याने मी ही शेव पलटी केलेली आहे. आता शेव जास्त लाल झाली की ती कडवट लागती आणि कडक होती, खुसखुशीत न होता, म्हणून शेव जास्त लालही होऊन द्यायची नाही. या पद्धतीने शेव झाली की लगेच काढून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित शेव तळलेली आहे. हे बघा, मस्त अशी ही शेव आपली झालेली आहे, एकदम खुसखुशीत. आणि शेव तळताना गॅसवर किंवा इंडक्शनवर तळताना इंडक्शनची हीट मीडियम आणि गॅसवर तळत असलं तर गॅसची हीटही मीडियम ठेवलेली आहे. हे बघा, या पद्धतीने अशी ही शेव केलेली आहे. आधी कडाने गोल केलं आणि मग पुन्हा मध्ये असं घेतलेलं आहे. यामुळे एकदम असा गोल आपले शेवेचे वेटोळे बनल्या जाते. याच पद्धतीने सगळी शेव मी काढून घेतलेली आहे. एक चिमटा घेतलेला आहे आणि अशी पलटी केलेली आहे. तेल निथळण्यासाठी कागदावर ही शेव ठेवलेली आहे. म्हणजे जे जास्तीचं तेल आहे, शेव शक्यतो आपण जे तेलाचं मोहन जे घातलेलं आहे त्यामुळे शेव अजिबातही तेलकट होत नाही तेलाचे मोहन घातल्यामुळं. आता यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. म्हणजे 2 वाट्या बेसन पिठासाठी मी 3 ते 4 चमचे पोह्याचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता तो व्हिडिओ स्किप झालेला आहे तांदळाच्या पिठाने, यामुळे शेव एकदम खुसखुशीत अशी बनल्या जाते. अशा पद्धतीने आपली सगळी शेव तळून झालेली आहे, मस्त खुसखुशीत अशी.